फेरफार रद्द असताना सातबारावरती नोंदी लावून बनावटगिरी केली असताना निगडी तलाठी मंडळ अधिकारी, सर्व महसूल अधिकारी व संबंधित बेकायदेशीर खरेदीदाराला पाठीशी घालणाऱ्या शिराळा तहसीलदार यांच्या विरोधात बेमुदत उपोषण. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करा. माझ्या कुटुंबाची मालकीची निगडी या गावी गट क्रमांक 1294 क्षेत्र 1675 R व गट क्रमांक 1284 क्षेत्र क्रमांक 6.25 R इतकं क्षेत्र माझा वडील विलास मारुती साळुंके यांच्या नावे होतं. ते मयत झाल्यानंतर मी सातबारा उतारा काढला व वारस नोंद करण्याकरिता अर्ज करण्यासाठी गेलो. तेव्हा मला तलाठी निगडी यांनी काही माहिती दिली नाही, टाळाटाळ केली. मी पाठपुरावा केला असता विजय शामराव चव्हाण यांचा फेरफार क्रमांक 16/14/2012च्या रद्द होता. तो खरेदीचा असल्याचे समजलं. तेव्हा पहिल्यांदा मला बेकायदेशीर खरेदीबाबत समजलं. फेरफार असताना सातबारावरती विजय शामराव चव्हाण यांचं नाव कसं लागलं याचा पाठपुरावा करण्याकरिता तहसीलदार शिराळा तलाठी मंडळ अधिकारी निगडी यांना भेटलो. पुन्हा दिनांक 3/8/2023 रोजी अर्ज देऊन उपोषण करणार म्हटल्यावर विजय चव्हाण यांनी सातबारावरील नोंद कमी करून माझ्या वडिलांचं नाव केवळ 6 दिवसात लावले. हे नाव हस्तलिखित सातबारा उतार्यावर वेगळ्या शैलीनंतर लिहिलं हे स्पष्ट दिसतं. मी वडिलांचा वारस नोंद व्हावा म्हणून अर्ज दिला. तो नंबर 2023 रोजी वारस फेरफार येणे धरलेला आहे. वारस फेरफार मंजुरीचा नागरिकांची सनद मुदत नियमबाह्यवरती बसवून अजून काहीही केले नाही. मी तहसीलदार शिराळा यांना सातबारावरती बनावटगिरी करणाऱ्या लोकांवरती फौजदारी कारवाईची मागणीचा अर्ज दिला. या सगळ्याचा राग धरून तहसीलदार शिराळा व प्रशासनाने वाटेचा प्रकरणाचा मार्ग काढून कुळ वहिवाट 84 AR 28/2023 व 19/2023 प्रमाणे घाई गडबडीने प्रकरण चालवून 4 महिन्यात दिनांक 29/12/2023 रोजी निकाल दिला. सातबारावरील विजय शामराव चव्हाण यांची नोंद अनावधानाने झाल्यानं नमूद करून महसूल अधिकारी यांनी पाठीशी घातलं. सन 2009 सालचे दस्तावेज फेरफार 2012 धरला. मग 2009 2010च्या उतार्यावरती चव्हाण यांचं नाव कसं लागलं? या सर्व प्रकारची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी उपोषणकर्ते सागर विलास साळुंके यांनी केले. यावेळी अनिरुद्ध पवार, दिगंबर शिंदे, संग्राम पाटील, जयदीप पाटील, अभिषेक पवार, ऋतुराज जानकर, प्रदीप गावडे, विजय गुरव, पृथ्वीराज पाटील, युवराज मोहिते, रितेश गावडे व अधिक ग्रामस्थ उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
मी सागर साळुंके, राहणार निगडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मी उपोषणाला ह्यासाठी बसलो आहे की फेरफारला नोंद रद्द असताना की ऑनलाईन उतार्यावरती व हस्तलिखित हातानं नावं लिहिणे व एक कागदवरती सगळं गोंडगाळपणा केलेला आहे, त्यासाठी मी उपोषणाला बसलो आहे. आणि यांची कारवाई तहसीलदार, तलाठी आणि मंडलाधिकारी यांच्यावरती कायदेशीर गुन्हा व त्यांना निलंबित करण्यावे ह्यासाठी मी इथं बसलेलो आहे.